Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लाईट थोडी कमी पडते ना.
आठवले पक्षाच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने आज पनवेल या ठिकाणी आमचे कोकण प्रदेश अध्यक्ष आदरणीय प्रकाश मोरे साहेब, मी रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, आमच्या अध्यक्ष साहेबांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र सदस्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सुमितजी मोरे देखील उपस्थित आहेत. महाराष्ट्र प्रदेश सदस्य आमचे प्रकाशजी शेडगे साहेब इथे उपस्थित आहेत आणि कामोठ्याचे शहर अध्यक्ष आमचे मंगेश दिवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंची मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण बराच वेळा येऊन थांबलात आणि साहेबांना थोडा ट्रॅफिकमुळे यायला उशीर झाला आणि आपल्याला त्रास झाला, त्याबद्दल मी तुमची पहिले दिलगिरी व्यक्त करतो. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या साहेबांच्या आदेशाने पनवेल महानगरपालिका गेले काही महिने स्थगित होतं साहेबांच्या आदेशाने. त्या विषयावर साहेबांशी चर्चा करून साहेबांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांशी सर्वांशी चर्चा करून त्यावर साहेबांनी आदेश दिलेला आहे. त्या आदेशाची अंमलबजावणी करणं आणि पत्रकार म्हणून आपल्याला माहिती देणं हे आमचं कर्तव्य असल्या कारणाने या ठिकाणी आमचे कोकणचे अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब आणि मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही सर्व गेले 8-9 महिन्यापासून जो पनवेल महानगरपालिकेचा अध्यक्ष म्हणून जो पद रिक्त होतं ते स्थगित केलं होतं. ते आपण मागील वेळेस प्रभाकर कांबळे यांना आपण पनवेल महानगरपालिका शहराचा जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर केलं होतं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये. त्यानंतर आमचे काही कार्यकर्ते जे इतर आमचे पदाधिकारी इच्छुक होते ते नाराज झाले आणि त्यांनी साहेबांकडे जाऊन भेट घेतल्यानंतर तो विषय तात्पुरता त्या पदाचं स्थगित केला गेला होता. आणि मग त्यानंतर सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी साहेबांशी चर्चा केल्यानंतर पक्षांतर्गत चर्चा होऊन साहेबांनी निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब, आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या ठिकाणी आम्हाला दोन पदाची जाहीर करायची आहे. साहेबांनी जो आदेश दिलेला त्या आदेशाने दोन पदं आम्हाला आज या ठिकाणी जाहीर करायची आहेत की पनवेल महानगरपालिका जो क्षेत्र आहे आपला, त्या पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा जिल्हाध्यक्ष म्हणून, शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे धडाडीचे कार्यकर्ते प्रभाकरजी कांबळे यांची आम्ही नियुक्ती या ठिकाणी जाहीर करत आहोत साहेबांच्या आदेशात.
तसेच पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मोहनजी गायकवाड यांचं पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नावाची देखील नियुक्ती या ठिकाणी जाहीर करत आहोत. आज या ठिकाणी आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांना त्यांचं पत्र देण्यात येईल. आणि पनवेल महानगरपालिका जो आपला खूप मोठा हा शहर आहे, या शहराचा विस्तार देखील फार मोठा आहे आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची चांगली ताकद या ठिकाणी असल्या कारणाने आणि गेल्या अनेक दिवसात पद रिक्त असल्या कारणाने येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जात असताना या ठिकाणी हे महत्वाचं पद आपण भरलं पाहिजे. या अनुषंगाने साहेबांनी दिलेल्या आदेशानंतर आज त्या पदावरती आपण या ठिकाणी नियुक्तीसाठी पत्रकार परिषद घेतलेली. येणाऱ्या भविष्यकाळातल्या निवडणुकांना सामोरं जात असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आपण पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, कारण या ठिकाणी असलेले जे इतर सर्व मातब्बर पक्ष, जे ताकदवर धनदांडगे असलेले पक्ष जे आहेत त्यांच्यासोबत इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खूप जोमाने काम करत आहे. आणि आमचा गरिबांचा जरी पक्ष असला तरी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आम्ही बोलवलेल्या पत्रकार परिषदेला आणि आमच्या ज्या पक्षाच्या वतीने होत असलेले कार्यक्रम असतात याच्या बातम्या आपण कुठलीही प्रकारची अपेक्षा न बाळगता आपण सर्व पत्रकार मंडळी नेहमी आम्हाला आमच्या बातम्या लावता, पत्रकार परिषदेला हजेरी लावता, आमच्या ज्या ज्या बातम्या आहेत आमच्या पक्षाची ध्येय धोरणं आपण जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करता, म्हणून मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आज आमचे कोकण प्रदेशचे जे नवनियुक्त आमचे अध्यक्ष आहेत प्रकाशजी मोरे साहेब, त्यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद खरं म्हणजे या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. आणि रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे, कारण साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की तुम्ही दोघांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन दोन पदं जाहीर करा आणि त्याच्यानंतर मग पुढील जी कार्यकारिणी असेल ती मग आम्ही माननीय जिल्हाध्यक्ष जे प्रभाकर कांबळे आहेत त्यांच्यासोबत बसून मग आपल्या पनवेल शहराची सर्व बांधणी जी आहे ती करून या ठिकाणी पक्ष आणखी जोमाने काम करताना आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल. आज आपण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आमचे कोकण प्रदेश अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी मोरे साहेब आपल्याला ज्या नियुक्ती आहे त्याबद्दल आपल्या या ठिकाणी जाहीर करतो.
या जिल्ह्याचे एक तडफदार असे नेते आणि अध्यक्ष आदरणीय नरेंद्र गायकवाड साहेब यांनी आज बोलावलेली पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यामधील तलावाचं शहर असलेल्या पनवेल तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी जो संकल्प डॉक्टर रामदास आठवले साहेबांनी ठेवलेला आहे त्याला प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येक जाग्यावर कार्यकारिणी सर्वानुमते नेमण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामधलाच हा प्रमुख भाग आहे. पनवेल शहर आज पनवेल महानगरपालिका झालेली आहे. पहिली नगरपंचायत होती, नगर परिषदा होती, हळूहळू नगरपालिका झाली, आज महानगरपालिका झालेली आहे. आणि या रायगड जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी महानगरपालिका, 78 नगरसेवकांची महानगरपालिका म्हणून ती खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खऱ्या अर्थाने ह्या महानगरपालिकेवर जो राज्य करेल तो खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचा खरं राजकारण तो चालवेल. आणि त्या संकल्पनेने गेली कित्येक वर्ष रिपब्लिकन पक्ष खऱ्या अर्थाने इथे राबत असताना जे काय राजकारणामध्ये चढाओढ असते ती बाजूला ठेवून यंदा पनवेल महानगरपालिका, ज्याच्यामध्ये जवळजवळ 7-7 शहरं येतात, त्या सगळ्यांना एकत्रित आणून ही जे महानगरपालिकेचा क्षेत्र अध्यक्ष घोषित करण्यात आलेलं आहे, आदरणीय नरेंद्रभाई गायकवाडांनी नाव दिलेलं आहे, आदरणीय प्रभाकर शाबा कांबळे यांचं नाव मी इथे आपल्या सगळ्यांच्या समोर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका अध्यक्ष या नात्याने घोषित करीत आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती असावे. त्याच पद्धतीनं ज्या अर्थी पनवेल जेव्हा एक महानगरपालिका पडते तेव्हा तिचा तालुकाही होतो आणि त्या तालुक्यामध्ये कित्येक गावं आहेत, मला वाटतं 78 गावं आहेत जे अजूनही त्याच्या शहराच्या आणि त्या महानगरपालिकेच्या बाहेर आहेत आणि त्या सगळ्यांनाही त्याच्यामध्ये बांधून घ्यावं म्हणून पनवेल तालुका जो आहे उर्वरित, त्या पनवेल तालुक्याला आदरणीय एक तरुण तडफदार असे नेते, त्यांच्या दोन पिढ्या खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये इथे अतिशय चांगल्या ताकदीने रिपब्लिकन चळवळीमध्ये उभे आहेत, ते आदरणीय आमचे मोहनीश काशीनाथ गायकवाड यांची मी इथे पक्ष आदेशानुसार नेमणूक केलेली असं जाहीर करतो आणि इथेच थांबतो.
जिल्हाध्यक्ष पदाचं पत्र दिलं होतं, तर ते त्यांचं पद काढून घेण्यात आलं नव्हतं, ते पद स्थगित केलं होतं. कारण काही कार्यकर्ते नाराज झाले, त्याच्यामुळे ती स्थगिती साहेबांनी दिली आणि मग नंतर पक्षांतर्गत सगळ्यांशी चर्चा करून, विचार विनिमय करून मग साहेबांनी हा आदेश आता दिलेला आहे. आता कुठल्याही प्रकारे हा आदेश मागे होणार नाही. साहेबांचा आदेश आहे, पण साहेबांच्या आदेशाने ही नियुक्ती आता जाहीर झालेली आहे, ती आता मागे होणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट म्हणजे जाहीर माहिती देतो या ठिकाणी की ही आता नियुक्ती कन्फर्म राहणार यापुढे.
तेव्हा जे नाराज जे